नमस्कार लातूरकर, लातूर यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, लातूरमध्ये अंबाजोगाई रोड जुना रेणापूर नाक्यापासून जो दीपज्योतीनगर रेल्वे स्टेशनकडे रस्ता जातो त्याच रोडपासून अगदी जवळ असलेला व अंबाजोगाई रोडपासून अगदी जवळ असलेला सुंदर असा बंगलो विक्रीस घेऊन आला मित्रांनो, पाहू शकता. अगदी बस स्टॉप पण जवळ आहे मित्रांनो, पाहू शकता. अगदी दयानंद कॉलेजपासून, केशवराज शाळेपासून पण जवळ आहे मित्रांनो, पाहू शकता. विद्याविकास शाळेपासून पण जवळ आहे मित्रांनो, पाहू शकता. चला तर मित्रांनो, आपल्या लातूर प्रॉपर्टी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी नवनवीन प्रॉपर्टी घेऊन आहोत. चला तर पाहू शकता, हा समोरील जो प्रॉपर्टी आहे मित्रांनो, तोच प्रॉपर्टी विकायचा आहे. हा पाहू शकता, सुंदर असे four wheeler parking, two wheeler parking पण देण्यात आलेले आहे. पाण्याचे सेपरेट बोर आहे. महानगरपालिका हद्दीमध्ये असल्या सुंदर असा बंगलो आहे मित्रांनो, पाहू शकता. चला तर हा हॉल तुम्ही पाहू शकता. हॉलचा पूर्ण परिसर सुंदर असा फुल फर्निचर असलेला हा बंगलो आहे मित्रांनो, पाहू शकता. रूफ बंगलो आहे मित्रांनो, पाहू शकता. हॉल पण तुम्ही पाहण्यात आला आहे मित्रांनो. हा मास्टर बेडरूम आहे. मास्टर बेडरूममधील स्टाईल्स पण पाहू शकता व फर्निचर पण पाहू शकता. सुंदर असे फर्निचर देण्यात आलेले आहे मित्रांनो. चला तर वरती POP पण तुम्ही पाहू शकता. फुल फर्निचरमधील हा बेडरूम आहे. हा जो बंगलोमधील फर्स्ट बेडरूम आहे, हा बेडरूम सुंदर असा बेडरूम आहे. या बेडरूमचे मास्टर बेडरूम आहे. अगदी ह्या बाजूला एक टॉयलेट बाथरूम पण देण्यात आलेला आहे. अटॅच टॉयलेट बाथरूम पण आहे मित्रांनो, पाहू शकता. हा अटॅच टॉयलेट कमोड बाथरूम तुम्ही पाहू शकता. वरती गिझर पण देण्यात आलेला आहे. गिझर पण देण्यात येत आहे मित्रांनो. फुल फर्निचरसह देण्यात हा विकण्याचा आहे मित्रांनो. जर या प्रॉपर्टीची पूर्ण माहिती घ्यायची असेल तर या कॉल या संपर्क साधू शकता. अगदी या बाजूला तुम्ही इंडियन टॉयलेट बाथरूम पाहू शकता. अगदी पूर्ण वास्तूचं बांधण्यात आलेला हा बंगलो आहे. जर आपल्या ह्या बंगलोची पूर्ण माहिती घ्यायची असेल, व्हॉट्सॲप टॅक्स मेसेज पण करू शकता मित्रांनो, या कॉल पण करू शकता. चला तर आपण आता किचनमध्ये आलेलो आहोत. सुंदर असा किचन आहे. किचनवरती स्टाईल, सुंदर असे स्टाईल्स तुम्ही पाहू शकता. एल टाईपचे किचन आहे. फुल फर्निचर असलेला हा किचन आहे मित्रांनो. टॉयलेट पण आहेत बसवण्यात आलेला आहे. सुंदर असे टॉयलेट पण आहेत मित्रांनो, पाहू शकता. वरती हा स्टाईल्स पाहू शकता व देवघरसाठी सुंदर अशी जागा पण देण्यात आलेली आहे मित्रांनो. हा देवघर तुम्ही पाहू शकता. चला अगदी ह्या बाजूला फ्रीज ठेवण्यासाठी जागा पण देण्यात, पूर्ण कपाटे पण तुम्ही पाहू शकता. हा फर्निचर असला कपाटे पण तुम्ही सुंदर असा किचन रूम पण पाहू शकता मित्रांनो. पूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्यात आलेला सेम टू सेम आहे मित्रांनो, पाहू शकता. जर आपल्यापैकी कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल या कॉल या संपर्क साधू शकता मित्रांनो आम्हाला. मित्रांनो, आम्ही जर लातूरमध्ये घर, जमीन, प्लॉट, रोसेस, बंगलो खरेदी विक्री करून देतो. जर आपल्यापैकी कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल या कॉल संपर्क करू शकता. चला आपण आता आतमध्ये जाऊया. आतमधील मग सेकंड फ्लोअर जाऊया. सेकंड फ्लोअर पूर्ण परिसर तुम्ही पाहू शकता. सुंदर असा परिसर आहे सेकंड फ्लोअरवरती. हा सेकंड फ्लोअरती पूर्ण.
चला तर आपण हा सेकंड फ्लोअर आलेलो आहोत मित्रांनो, पाहू शकता. वरती PVC पण बसवण्यात आलेला आहे. पूर्ण सुंदर असा बंगलो आहे मित्रांनो, पाहू शकता. हा जो बंगलो आहे पूर्ण पाहू शकता. चला तर आतमध्ये जाऊया. आतमध्ये सेकंड फ्लोअरतील हॉल तुम्ही पाहू शकता मित्रांनो. सुंदर असे स्टाईल्स पण बसवण्यात आलेले आहे. हॉलमध्ये फुल फर्निचर तुम्ही पाहू शकता. जसंच तसे फर्निचर देण्यात आहे मित्रांनो, पाहू शकता. जर ही प्रॉपर्टी घ्यायची असेल या कॉल या संपर्क साधू शकता. हा सेकंड फ्लोअरतील हॉल तुम्ही पाहू शकता. हॉल आहे. वरती PVP पण पाहू शकता. सुंदर असे PVP पण करण्यात आलेले आहे. चला आपण आता आतमध्ये जाऊया. आतमध्ये पूर्ण परिसर पाहू शकता. हॉल आहे. हा सेकंड फ्लोअरतील हॉल पाहू शकता. हॉलचा पूर्ण परिसर तुम्ही पाहू शकता. हा मध्ये दाखवण्यात आलेला आहे. अगदी चांगल्या लोकेशनला असलेला व ओपन कॅटेगरीमध्ये असलेला हा बंगलो आहे मित्रांनो, पाहू शकता. चला आपण आतमध्ये जाऊया. सेकंड फ्लोअरती सेकंड बेडरूम पाहूया. हा सुंदर असा बंगलो आहे मित्रांनो. जर आपल्यापैकी कोणाची प्रॉपर्टी, हा सेकंड बेडरूम आहे. सेकंड बेडरूम तुम्ही पाहू शकता. मास्टर बेडरूम आहे. हा बेडरूममध्ये स्टाईल्स पण पाहू शकता, फर्निचर पाहू शकता. सुंदर असा फर्निचर देण्यात आलं आहे. वरती PVP पण पाहू शकता. सुंदर असा चारही बाजूने व चारही सुंदर असे व्हेंटिलेशन असलेला बंगलो आहे मित्रांनो, पाहू शकता. अगदी हा मास्टर बेडरूम आहे. हा मास्टर बेडरूम तुम्ही पाहू शकता. वरती या प्रॉपर्टीची पूर्ण माहिती घ्यायची असेल या कॉल या संपर्क साधू शकता मित्रांनो. हा सेकंड फ्लोअरतील सेकंड मास्टर बेडरूम पाहू शकता. या प्रॉपर्टीची पूर्ण माहिती घ्यायची असेल या कॉल या संपर्क साधू शकता. चला तर आपण थर्ड बेडरूमला जाऊया. थर्ड बेडरूम पण तुम्ही पाहू शकता. हा इंडियन टॉयलेट बाथरूम आहे. अगदी या बाजूला थर्ड बेडरूम आहे, पाहू शकता. मित्रांनो, लातूरमध्ये घर, जमीन, प्लॉट, रो हाऊसेस, बंगलो खरेदी विक्री करायची असेल तर मला कॉल संपर्क साधू शकता मित्रांनो. मित्रांनो, हा थर्ड फ्लोअरतील बेडरूम पाहू शकता. थर्ड फ्लोअर बेडरूममध्ये डेंटल पण देण्यात आला आहे मित्रांनो.